AWAZ कसमादेचा. Nandgaon Manmad राष्ट्रीय महामार्गावरील हिसवळ बुद्रुक शिवारातील शास्त्रीनगर फाट्यावर दोन मोटरसायकलींची समोरासमोर जोरदार धडक झाली. यामध्ये नांदगाव तालुक्यातील जळगाव बुद्रुक व पानेवाडी येथील दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. सोमवार दिनांक पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास नांदगाव मनमाड रस्त्यावरील हिसवळ बुद्रुक शिवारात शास्त्री नगर फाट्यावर दुचाकी क्रमांक एम एच एक्केचाळीस बी जी ब्याऐंशी चौऱ्याऐंशी आणि एम एच एक्केचाळीस बी डी त्रेसष्ट सोळा या वाहनांची समोरासमोर धडक झाली. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही वाहनांचा चुराडा झाला. अपघाताची तीव्रता एवढी भीषण होती की अपघातानंतर दोन्ही वाहनं रस्त्याच्या बाजूला असलेली फेकली गेली. या अपघातात दिगंबर तुकाराम अहिरे व फकीरा भागा गांगुर्डे वयवर्ष पस्तीस हे दोघे जागीच ठार झाले. उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले, तर अपघातात जखमी आकाश पवार आणि मधुकर सानप हे गंभीर जखमी झाले. त्यांना मालेगाव येथे पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. स्थानिकांच्या मदतीनं व बचाव कार्य करण्यात आलंय. प्राथमिक माहितीनुसार दोन्हीही वाहनं वेगानं धावत होती, त्यामुळं अपघात एवढा भीषण झाला. दरम्यान या घटनेनं जळगाव बुद्रुक व पानेवाडी दोन्ही गावावर शोककळा पसरली आहे.